हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत? मी पण एकदम मजेत आहे. चेहऱ्याला लावला आहे मी सनस्क्रीन आणि आता वाजले आहे 1 वाजून 5 मिनिट. माझ्या घरी 2 मिनिट जास्त आले, म्हणजे 1 वाजून 7 मिनिट. आता मी जात आहे मम्मीकडे. गुरु आहे. गुरुचा सकाळपासून नांदा होता, काल शाळेत गेला नाही. काल त्याला सायकल गिफ्ट केली आणि आज सकाळपासून नांदा होता की मी कुंदा मम्मीच्या घरी जातो आणि मी काही शाळेत जात नाही, सायकल घेऊन चल म्हणून आज सायकल घेऊन त्याला आईकडे सोडून दिलं. पण आता आम्ही जात आहोत त्याला घ्यायला, त्याची तयारी करून देतो आणि त्याला नेतो शाळेत. आता पा कसा रडते तो काय, बिलकुल शाळेत जायसाठी यायच्यावर यायच्यावर गेला तो, निरा रडते.
त्या कधी पाहिलं हो?
आई सांगते ना, शाळेतच नाही जाय म्हणे सारं, म्हणून म्हणे त्याले म्हणे ह्या राठीतून काढून म्हणे आम्ही त्या नांदुराच्या शाळेत टाकलं म्हणे, पासच नाही होय म्हणे हा.
अहो, पहिले नांदुराच्या शाळेत डिग्र्या घेतल्या जास्त, म्हणून मला इकडे राठी शाळेत टाकलं.
पण असो, पोरगी मायावर गेली आहे, शाळेत जाते, अभ्यास करते. पोरं असतेच थोडीशी. आता त्याचं काही चुकलं नाही, त्याला सवयच नाही शाळेची. तर आता काही इनमिन चौथा दिवस आहे शाळेचा, आहे ना. चला चला, आलो आम्ही गुरुला शाळेत सोडून आणि सईला घेतलं. आणि इतका पाऊस आला होता, इतका पाऊस की खूपच. हे छत्री दिली पप्पानं, खूप काही. आता रेनकोट घ्यायला लागते बाबूले. आणि पहिले रडला, मग काही नाही, मस्त गेला वर्गात बसला, बाय मम्मी म्हणे. मग टिफिन इथं ठेव, टिफिन हे हातात घेतलं, काय म्हणते त्याला ते बॅग.
बास्केट.
मस्त गेले, मस्त गेला आज, आहे ना सई? आज सईला काय शिकवलं शाळेत?
मला फक्त मॅथ्स आणि हेच झालं, इंग्लिश.
हो का?
नाही, मराठी आणि इंग्लिश.
हो ना. आता पाऊस कमी झाला थोडा, खूप पाऊस आला, भयंकर पाऊस आला आज. आणि अचानक त्याच वेळेवर आला. त्याला वाटलं जमलं आता, पण नाही म्हटलं बाबा, अशानं मग लिंक तुटते म्हटलं, मग इच्छा नाही होत जायची, है ना. चला आता आम्ही चाललो घरी. आम्ही आलो घरी, जेवण वगैरे केलं, आता पुन्हा चाललो. आता थोडंसं काम आहे मार्केटमध्ये आणि मग हे गुरुचे बुक्स काही स्कूलमध्ये सबमिट करायचे आहे.
मम्मीचं हे घेतलं, ATM घेतलं,
हां, तुमचं आहे ना जवळ?
ATM घेतलं. माझ्या पॅकेटच घरी आहे. घे ना तू, ATM कोण नाही घेऊन राहिली?
असं कोण करता हो तुम्ही?
जा घे, जा घेऊन. कपडा पुसायला घेऊन यायचो म्हटलं. फक्त घरातून निघायची घाई आहे या बाईले. माय पूर्ण मी तर पांढरा पांढराच दिसून राहिलो, पांढरा भूत. पूर्ण दाढी पिकून गेली. कलर करायचा टाइम आला आता. सकाळपासून म्हटलं की म्हणे पैसे काढायचे ATM मधून, पैसे काढायचे आहे. आणि बाहेर बिलनी माहिती आहे काय, ATMच घरी विसरले. मग आता सांगा, आता काय बोला ह्या बाईले. असे काम आहे ह्याचे. आता ATM पाहायला लावते 100 घंटे. पा कसे पाहते ते काय.
चला, आता आम्ही घेतले गुरुचे फोटो I कार्डसाठी. आता वाजले 3:30. आता अर्धा घंटा कुठं टाइमपास करता? मला कुठं लॉंग ड्राईव्हवर नेता की तुम्ही आता?
आवाज लॉंग ड्राईव्ह नाही आता, टाइम आहे का आता?
अरे बापरे, असं वाटते की बा तुमची काय म्हणते पोरगी.
हा. तो ते साऊथचा हिरो पाहिला का, त्या साऊथचा हिरो?
<laughs> साऊथचा कोणता हिरो? तो व्हाईट वाला, व्हाईट दाढी मग केस आहे.
हा.
स्वतःला साऊथचा हिरोच समजते नाही तरी. ते लोक काय म्हणते त्याले, यायले साऊथचे दिसते, साऊथचे दिसते. मी राहतेच मटकते. आता पाहू, आता आम्ही गुरुच्या शाळेत जाऊन बसावं लागते मग आम्हाला आता अर्धा घंटा. नाही तर पहिले मम्मीला देऊन देऊन ना मग.
डबल अजून मम्मीच्या घरी 15 मिनिटांना पप्पाही चालले का कुठं मम्मी?
हा. हा, नाही.
मग
बसा मग. चला चला, आता आम्ही आलो गुरुला घ्यायसाठी. आज पाहू, आज तर रडला नाही तो, घरी रडला मम्मीच्या घरी, पण शाळेत गेला छान. आज आज खूप आनंद झाला मला. तर आता पाहू आता काय रिॲक्शन देते तो, काय एक्सप्रेशन देते तो. आता तो खुशच राहणार आहे. त्याची सायकल आहे त्याच्या आजीच्या इथं, सायकलवर जाणार तो, खेळणार आता मस्त. चला, झाला आज गुरु. अरे
पप्पा दोस्त है, अब दोस्त तुम दोनों दोस्त बनो. काय गुरु?
हे अजून ओळख नाही ना त्यांची, ओळख झाली की होईन. चल रे, तर असं पाहिजे.
आता यांच्या तपासून हे ऍक्टिव्हिटी चालू व्हायचे ना, मग काय नाही, हेच तर ऐकत नाही मग.
चल ना, आज जेवला तू? काय जेवला? अरे हे बस गोंदे नाही, ते घेऊन ये आता, ते धुवा लागते, वॉश करावं लागते ते. मम्मी सोडते नॅपकिन. काय जेवला का तू? वरून भात जेवला? जेवला? चला आता कोणता मम्मीच्या.
डायरेक्ट
हो, टिफिन घेतला. हा
गुरु
तुझा फ्रेंड, तुझा हाय कर, हाय कर त्याला. ते दोघं
तुम्ही दोघं एका क्लासमध्ये आहे ना? तुम्ही एका क्लासमध्ये आहे ना?
गाडीवर बस लवकर. चला, घेतलं आता गुरुला घेतलं. काय झालं, काय झालं? चेन नाही लावली? थांब, लाव लाव चेन लाव. राहू दे ना, राहू दे, काही नाही होत, बस. थांब न, काय थांब न. अरे तसं नसेल, एका हाताने लागत असते का? शिकवलं लाल टमाटर कसं शिकवलं म्हणून दाखव ना.
टमाटर.
टमाटर, अमाटर ना, अमाटर नाही टमाटर. कसं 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 केलं तू?
टमाटर. टमाटर.
कसं केलं? लाल टमाटर बेडे असं शिकवलं ना?
टमाटर.
अमाटर शिकवलं म्हणजे अमाटर.
नाही, मी टमाटर म्हणलं पण.
तू टमाटर म्हटला ना मग?
तू अच्छा टमाटर म्हटलं का तू?
हा, टमाटर म्हणलं.
बल बल बल, माझ्या पोराला येते ना हो बोलता, तुम्ही मजाकच करता माझ्या पोर.
बापा, तुम्हाला टापी दाढी देतो तुम्हाला.
हा हा चालते ना.
टापी दाढी. बस.
चल गुरु, बाय बाय.
कपडे काढते माझे बाबा.
कपडे स्वतःहूनच काढते. आज आज कोणतं शिकवलं गुरु? अमाटर शिकवलं ते अमाटर. नाही, काढ ग ते, काढ लवकर.
काढतो मग.
तर मित्रांनो, आता हे पहा गावनोली बाई, मी म्हटलं स्विमिंगले जाय, हे स्विमिंगले गेली नाही आणि घरी बा काय काय करून राहिली. काऊन नाही गेली होती स्विमिंगले? हा.
तुम्ही तर आवाज काढूच नका.
काऊन?
काऊन नाही गेली म्हणजे काऊन नाही गेली मी? तुमच्या याच्यानं नाही गेली, तुमच्या याच्यानं.
माझ्याच्यानं म्हणजे म्या काय केलं तुले?
तुम्ही मला अटकून ठेवलं माहिती आहे काय? तुम्ही एवढे हुशार आहात की नाही, मला अटकून ठेवलं तुम्ही. म्हणजे कुठे गेली नाही पाहिजे, कुठं काहीच नाही.
हे पाय. हे पाय, पहिली गोष्ट तुला सांगतो, अटकून मी काय ठेवलं नाही. आणि अटकून काय ठेवत असते? कपडे ठेवत असते अटकून. तू कपडे आहे काय?
तुम्ही मला अटकून ठेवला म्हणजे मला कुठं जायचं असलं की नाही, वाट पहा तुमची, आता येईल आणि मला घेऊन जाईन. हा, तुम्हाला म्हटलं आता म्हटलं कामं वाढले आहे म्हटलं ना. आज माझं स्विमिंग काऊन पडलं? काऊन पडलं? कारण तुम्ही दुकानाच्या कामात तिकडे बिझी झाले आणि माझ्या स्विमिंग पडलं.
काऊन पडलं?
इन मिन पाऊण घंट्याचा क्लास राहते तो.
अहो,
ऐका, माझ्या स्विमिंगचा टाइम आहे 5:30 कोचिंगचा. 5:15ला पोहोचन तर ते शॉवर घेपर्यंत जायपर्यंत ते 5-10 मिनिट 15 मिनिटं होऊन जाते अंदर.
आता फोन काऊन नाही केला मग?
फोन, अच्छा एक मिनिट, बॅलन्स होतो फोनमध्ये इकडे.
बरं ठीक आहे.
बॅलन्स, एक मिनिट.
व्हिडिओ कॉल करायला पाहिजे आता, पण वायफाय नाही का घरात?
व्हॉट्सअप कॉल केला पहा तुम्ही. आ? नीट अडकून ठेवलं यायला म्हणजे काय करून ठेवलं? किती दिवसापासून म्हणून राहिली मला एक गाडी घेऊन द्या बा.
हा.
गाडी पडली राहू ना घरात. कधी कधी हे बाहेर गावी जाते, मला लेकराला ट्युशनला सोडा लागते.
पहिली गोष्ट काय, हिचा कॉन्फिडन्स नाही आहे गाडी चालवायचा, समजले काय?
मले?
हा, तुले.
मले कॉन्फिडन्स नाही.
मग तुला असं वाटतं त्याच आवाज मोठा निघते.
एक मिनिट, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तुम्ही राहता कामात.
हा, मग?
सैली ट्युशनला नेऊन द्यायला लागते, मला पाय तोडत जायला लागते. त्या नेतो म्हणजे नसले म्हणजे किती अकात होते.
मीच नेतो.
तुमच्या याच्यानं माझ्या 3 वेळा माझ्या स्विमिंग पडलं आणि तुमच्या याच्यानं हा.
किती अकात होते? पडला? स्विमिंग स्विमिंग तिथंच आहे.
<laughs>
काही बोलत राहते. अव साधी गोष्ट होती की मी कामामध्ये होतो थोडंसं, आलं का लक्षात? मी कामात असल्यामुळे.
पण एवढा भकाला कायलेच ताणून राहिले. मला गाडी घेऊन पाहिजे, माझ्या वाढदिवसाला मला गाडी पाहिजे बस. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, काही इमर्जन्सी काम येते जर नवरा आणि माहिती आहे का हे? बरं याची गोष्ट सांगतो.
बरं ठीक आहे.
याची गोष्ट सांगतो काय?
बरं ठीक आहे.
ऐक, याची गोष्ट सांगतो मी.
बरं ठीक आहे.
7:30 वाजता सईले सोडते, 1:30 वाजता गुरुले ट्युशन सईले आणते, 2 वाजता गुरुले ट्युशन शाळेत नेते, 4 वाजता त्याला अजून आणायला जावतो, त्याच्यानंतर 5:30 वाजता सईले ट्युशन.
बरं मी काय मी इथं थांबलेलो एवढी गडबडीत काऊन
पाच पाच.
5 वाजता गोष्ट ऐकू द्या ना.
हा, ऐकू आहे.
5 वाजता माहिती आहे का ट्युशनला नेते, 7 वाजता ट्युशनवरून आणते. आणि यायच्या गोष्टी माहिती काय राहते, माया तर विचारच नाही करत म्हणते तू, निरापणे दिवसभर मॅटासारखा फिरत राहतो म्हणते मी, बस म्हणते ह्या हिरवी चौकातून दिवसातून 10 चक्रा मारतो म्हणते.
जास्त पण कमी नाही.
हा, म्हणून मी म्हटलं तुमचं काम हलकं होते, ॲटलिस्ट मी ट्युशन आणि माझं स्विमिंग क्लास मी माझा स्वतः तर करन. पण यायला माहिती आहे काय, यायले गाडी पाहिजे काय, यायले काय माहित काय वाटते, मला गाडीच घेऊन देत नाही, गाडी घेऊन कुठं पळून चालली जाईल.
बरं ठीक आहे, तुला गाडी पाहिजे काय?
सरळ सांगणार तुम्हाला.
तरी तुला गाडी पाहिजे काय?
ए बाई, हे गोष्ट माहिती आहे का तुम्ही मला गाडी कोण घेऊन देत, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे, हे सिद्ध झालं. आता बोलू नका.
झालं करती छोटीशी बात.
तेच दिसते ना याच्यातून, तेच दिसते. तुम्हाला किती दिवसातून गाडी घेऊन मागून राहिली मी पेट्रोलची ना,
अव काऊन त्याशी गाडी नाही का? ऍक्टिवा गाडी होती, चालवतं का तू ते ऍक्टिवा? आता बोल.
ती किती मोठी बंपर गाडी आहे ते ऍक्टिवा, ते मला तोलत नाही ना ते गाडी पडली ना मी नाही.
आता आता काय नाही करून राहिली? तोलत नाही, असं नाही तसं नाही, स्वतःचा गुन्हा काही दाखवतच नाही.
हो हो, मी नाही शी, तुमच्या तोंडाला हात लावला या.
तर चल ठीक आहे, तुला गाडी पाहिजे ना, गाडी घेऊन दिली तुला आता.
हो, माहीत पडते ना आता, माहीत पडते ना.
चल घे, कोणती गाडी पाहिजे? कोणती गाडी पाहिजे?
गाडी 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 म्हणजे कोणती गाडी आहे?
चलो.
तुम्ही मला बॅटरीवरची घेऊन द्या ना, इथून तिथं बिना आवाजाची इकडून तिकडे पळत जाईन जात जाईन.
अहो बिना आवाजाची गाडी घेऊन दे तर लोक हटून कसे मग त्याच्याच उडून टाकशील तू.
हॉर्न असते म्हटलं गाडीले.
हा हे असते, मला माहितीच नाही. आणि चल ठीक आहे, उद्या गाडी घेऊन देतो तुला.
झालं का डोकं? इथं तुम्ही प्रॉमिस करा, इथं इथं.
हा चल ना, ठीक आहे ना, उद्या गाडी घेऊन देतो ना तुले.
कोणती?
अरे लाडा मजा केली ना.
नाही, मी मला गाडी घेऊन पाहिजे आता, आता मला गाडी घेऊन पाहिजे.
चल ठीक आहे, ठीक आहे, उद्या गाडी घेऊन देतो तुले.
कोणती बॅटरीवरची? माई माहिती आहे का, लय इच्छा होती.
चार्जिंग वरची.
असं घ्या ना, असा कॅमेरा, असा कॅमेरा घ्या ना, असा कॅमेरा घ्या ना.
नाही बोल ना, सगळे अँगल वेगवेगळे होते.
माई माहिती आहे काय काय इच्छा होती, स्कूटी पेप घ्या, स्कूटी पेप घ्यायची. पण माहिती आहे का ज्यावेळेस मी घ्यायचा विचार केला ते गाडीच बंद झाली.
समजले? म्हणून कधी तुला सांगत असतो, मी जे सांगतो ते ऐकत जातं. मग म्हणतो ज्ञान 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 बाबा ज्ञान बाबा. त्या स्कूटी पेप काऊन बंद झाली? कारण की त्या स्कूटीमध्ये का नाही काही मजा नाही आहे म्हणून बंद झाली ते, समजले? तर चला ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, याच्यामध्ये माझी काही चूक नव्हती. हिनं काही फोन नाही केला, हे म्हणजे व्हॉट्सअप कॉल केला, व्हॉट्सअप कॉल काही मला आला नाही.
नाही नाही.
मग मी तिला उलट 5:30 वाजता फोन केला की रेडी आहे का? मग मी माहिती आहे का एका ठिकाणी बसलो होतो, मी एअरटेलच्या ऑफिसमध्ये होतो आणि कॅबिनमध्ये बसलो होतो. तुम्हाला सांगतो मजा, मी कॅबिनमध्ये बसलो होतो, कॅबिन एकदम म्हणजे AC चालू होता आणि शांत वातावरण होतं, म्हणजे टाचणी जर पडली तर आवाज येत होता. त्याच्यात ह्या बाईचा आला फोन. मी म्हटलं तू रेडी आहे का? मी एकदम प्रामाणिक आणि खूप चांगल्या पद्धतीनं बोललो होता. आता मी म्हटलं, हे मला म्हणते हो ह्या रेडी हो मी. जोर तिनं टपरा काय आणि त्याच्यात माहिती आहे का त्या मोबाईलमधून आवाज येतो, तो समोरचा सर की ऐकून राहिला, तो कम्प्युटरमध्ये पाहून राहिला, हसून राहिला.
म्हटलं आता कायच बोलत, तो ऐकूनही राहिला, तो हसूनही राहिला, हिचा काही टपर टपरपणा काही थांबूनच नाही राहिला. पण मी म्हटलं, ठीक है भैया. म्हटलं, भैया, आपकी शादी हो गई क्या? तो हसला तो. मैंने बोला, जलती आग में हाथ डालना गलत है, इसलिए फोन कट कर दिया. अशी गोष्ट आहे याची. म्हणजे बा माणूस कुठं बसला आहे काय किंवा स्पीकर ऑन आहे काय, हा हा आपला एकच नारा.
मी तुम्हाला काय म्हटलं, सईची ट्युशन 5 वाजता आहे, सईले 5 वाजता सोडवा किंवा 4ला 5 कमी असताना सोडवा, 5:15ला मले स्विमिंग क्लासले सोडवा. चेंज करेपर्यंत, बाथ घेपर्यंत 10-15 मिनिट तर.
अरे पण झालं असं ना बाबा, चल ना, चल ना, तुला गाडी घेऊन देतो ना उद्या. काय बडबड करतो पाहतो ना मग. मग गाडी घेतल्यानंतर त्या फक्त मला म्हटलं पाहिजे, अ गाडी बंद पडली, कुठे आहे तुम्ही, या बरं इथं, मग सांगतो तुले. तर ह्या होत्या आमच्या गोष्टी चालूच राहते, घर घर की कहाणी. तर तुम्हाला कसे वाटते रश्मी मॅडमचे ब्लॉग, कसे नाही, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. काय त्याच्यामध्ये चेंजेस करायचे ते पण सांगा. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, बघत राहा Rashmi Sonone MH 27. ह्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि शेअर करणं विसरू नका, लाईक करणं विसरू नका. तोपर्यंत मी तर चाललो बाबा आता भूर. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.